आज आपण पाव झटपट पावभाजी कशी करायची ती बघणार आहोत. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य मी दाखवते तुम्हाला. हे मटार आहेत, हा फ्लावर आहे, हे बटाटे आहेत, ढोबळी मिरची आहे, बीट आहे, गाजर आहे, टोमॅटो आणि कांदा. आता मी प्रथम काय करणार आहे, तर ह्या सगळ्या भाज्या अशा आपण नेहमी कसं पावभाजी म्हटलं की त्या बारीक बारीक भाज्या चिरत राहतो, तसं न करता आज मी अशा मोठ्या मोठ्या भाज्या चिरून घेणार आहे आणि डायरेक्ट कुकरला तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी अशा सगळ्या भाज्या तुम्हाला चिरून दाखवते. मी चिरून घेते आणि मग पुढची कृती तुम्हाला दाखवते. चिरून घेतलेत, आता आपण ह्या फोडणीला टाकूया. मग कठीण वाटणारी डिश एकदम सोपी पद्धत. तेल टाकलंय, त्यावर थोडं मी बटर टाकणार आहे. मग बटरचा वासही छान येतो. नुसत्या बटरमध्ये करायचं म्हटलं तर बटर जळतं, त्याच्यामुळे आपलं तापलं. याच्यावर आपण पहिल्यांदा काय घालणार आहोत तर कांदा घालणार आहोत. कांदा चांगला परतून घेणार आहोत. तोही जाड चिरला तरी चालतो, पण आम्ही बारीक चिरलाय जरा. हा हा वास छान येतोय बटरचा. झालेल्या कांद्यावर मी आलं लसूण पेस्ट टाकली आहे, एक चमचाभर. हा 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 आता त्यावर मी सगळ्या एक एक करून भाज्या टाकणार आहे. टोमॅटो, बीट, हे सगळ्या भाज्या आहेत बघा, या आता मी टाकते एक एक करून. मटार, भाज्या अशा चांगल्या परतून घेऊया, म्हणजे तेल आणि बटर सगळीकडे व्यवस्थित लागेल. त्यावर थोडी आता मी हळद घालणार आहे, थोडी हळद आणि लाल तिखट घालणार आहे थोडंसं. नंतर घालणार आहे तिखट, पण आता थोडं फोडणीत घातलंय.
भाजीमध्ये मी चवीप्रमाणे मीठही टाकून ठेवणार आहे, म्हणजे ते सगळ्या भाज्यांना आतपर्यंत व्यवस्थित लागेल. नंतर वाटलं तर बघून घालायचं, पण आत्ता मी घालून टाकलंय. हे बघा, आता आपलं बटर आणि तेल सगळीकडे व्यवस्थित भाजीला लागलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, यामध्ये भांडवर मी पाणी घालणार आहे. अति पाणी घालणार नाहीये, भांड दोन भांडीच पाणी घालणार आहे आणि चांगल्या तीन शिट्या काढून या भाज्या शिजवून घेणार आहे. मग आणि मग तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवणार आहे. झटपट होणारी भाजी बघा, एकदम छान आपल्या भाज्या आता शिजलेल्या आहेत. आता मी काय करणार आहे, त्यातलं पाणी थोडं कमी करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला मॅश करायला सोपं जाईल. मॅशरने हे सगळं मॅश करून घेऊया. किती सोपी पद्धत आहे बघा. आपलं असं दाखवते. हे बघा किती छान शिजलंय आणि एकजीव झालंय ते. एकदम सोप्या पद्धतीने ही भाजी आहे, कोणालाही जमू शकेल अशी, कारण चिरायची झंझट नाही, काही नाही काही नाही. मोठी मोठी घेतली, शिजवली की रगडली. तर हे आपण पाणी त्याच्यात ओतणार आहोत. मुळात ती पातळच ठेवायला लागते, कारण नंतर ती आळत जाते. अजूनही मी याच्यात थोडं पाणी घालणार आहे. मी गॅस लावते. हे बघा, अजून मी त्याच्यात पाणी घालणार आहे थोडं, कारण ते आळत जाते बटाटा असल्यामुळे आणि सगळ्याच भाज्या आळत जातात, त्याच्यामुळे मी त्याच्यात पाणी घातलंय. आता आपल्याला ही रटारट शिजवायची चांगली.
ही आपला छान येईल भाजीला. आणि मी वरून थोडीशी फोडणी घालणार आहे पुन्हा एकदा बटरची. तर यामध्ये आपण तिखट मागाशी मी थोडं घातलंय फोडणीला टाकलं तेव्हा, पण आत्ताही थोडं तिखट घालते. भजी मसाला एक दोन चमचे. हा हा मीठ घातलंय, मीठ मी बघून घालणार आहे परत, जर चव बघून मीठ घालणार आहे. आता जशी जशी उकळेल तसा आपल्या भाजीला छान रंग येईल. आणि वरून आपण ह्याला थोडीशी फोडणी घालणार आहोत, कारण घातली आहे ती फोडणी बेताची घातलेली आहे, त्याच्यामुळे वरून फोडणी थोडी घालणार आहे. छान रटा रटा शिजून दे की आपली भाजी तयार. मगाशी घातली आहे पण हे जराशी वरून फोडणी घातली की छान लागते. थोडासा कांदा घालणार आहे, तोही छान लागतो. हे आपण छानपैकी मिक्स करूया आणि आता आपल्या भाजीवर टाकूया. हा हा वास सुंदर येतोय. त्याच्यावर तडका होते. हा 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 खूप सुंदर वास येतोय. अशी सुंदर भाजी आपली आता तयार आहे. आता मी ही उतरणार आहे आणि सर्व करणार आहे, कारण ती भाजी उकळत असताना जरा लांबच राहायचं, कारण ती उडते रटारटा शिजताना. वरून थोडं हवं तर अजून बटर घालायचं. बटरमुळे त्याला एक छान ग्लेझिंग येतं सुंदर, आणि वासही छान येतो.
भाजी मिळून आली आणि सुंदर झाली. आणि आता पावभाजी करायचं झंझट काही नाही, झटकन होणारी पावभाजी आहे, कोणीही करू शकतो अशी ही पावभाजी आहे. आपण सर्व करायची पावभाजी खाण्यासाठी सर्व करूया. हा हा एकदम मस्त वास येतोय, चवीला तर अप्रतिमच असणार आहे. बटर घालणार आहोत.
आपली
एकदम सोप्या पद्धतीनं केलेली पावभाजी, म्हणजे कोणालाही ज्याला करता येत नाही तोही माणूस करू शकेल अशी भाजी. हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्णपणे बघा कसा केला आहे तो. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. यापूर्वीसुद्धा मी पावभाजी करून दाखवलेली आहे, पण ती वेगळ्या पद्धतीने दाखवलेली आहे आणि ही झटकन होणारी आहे अगदी. एका बाजूला भाजी फोडणीला टाकली की दुसऱ्या बाजूला पोळी, जेवण होऊ शकतं सगळं. अशी एकदम सोप्या पद्धतीने केलेली.